नमस्कार. आज आपण एका अशा प्रश्नावर बोलणार आहोत जो खरं तर प्रत्येकाच्या मनात आयुष्यात कधी ना कधी येतोच. हो, तोच प्रश्न. देव खरंच अस्तित्वात आहे का? याच एका प्रश्नाभोवती आजची आपली चर्चा फिरणार आहे.
आता बघा, प्रश्न ऐकायला किती सोपा वाटतो नाही का? पण याचं उत्तर तितकंच किंबहुना त्याहूनही जास्त गुंतागुंतीचं आहे. चला जरा याच्या मुळाशी जाऊन बघूया.
सगळ्यात आधी हा विचार आला कुठून? म्हणजे देवाची ही जी संकल्पना आहे ती माणसाच्या मनात पहिल्यांदा आली कशी असेल? जरा विचार करा, तो आदिमानव निसर्गाच्या प्रचंड शक्तीपुढे तो किती छोटा होता. वीज कडाडतीये, मोठमोठी वादळं येत आहेत, मृत्यू अटळ आहे. पण हे सगळं का घडतंय, कशामुळे घडतंय हे त्याला काही केल्या कळेना. आणि मग त्याला वाटलं असेल की या सगळ्यावर नियंत्रण ठेवणारी कोणीतरी मोठी न दिसणारी शक्ती नक्कीच असणार. आणि मग त्याच शक्तीला हळूहळू नाव मिळालं, देव.
आणि मग इथेच मूळ प्रश्न उभा राहतो. ही जी कल्पना आहे ती फक्त त्या असहाय्यतेतून, त्या भीतीतून जन्माला आली होती की यामागे काहीतरी अनुभवाचं सत्यही होतं?
बरं, आता या प्रश्नाकडे बघण्याचा एक महत्त्वाचा दृष्टिकोन पाहूया. तो म्हणजे श्रद्धेचा दृष्टिकोन.
जे लोक श्रद्धा ठेवतात त्यांच्या मनात एक स्वाभाविक प्रश्न येतो की हे इतकं अफाट विश्व, ही सगळी परफेक्ट रचना, हे सगळं असंच अपघाताने तयार झालं असेल? यामागे खरंच काहीच हेतू नसेल?
अगदी साधी उदाहरणं बघा ना. एका इवल्याशा बीमधना भला मोठा वृक्ष कसा काय तयार होतो? एका बाळाचा जन्म किंवा आपलं हृदय जे कोणी न सांगता न थांबता सतत धडधडत राहतं. ही सगळी जी किचकट आणि अद्भुत रचना आहे ना, ती कुणातरी महान डिझायनरशिवाय, एका निर्मात्याशिवाय शक्यच नाही, असं श्रद्धावंत मानतात. आणि खरं तर हा डिझाईनचा युक्तिवाद हजारो वर्षांपासून चालत आलाय.
आणि म्हणूनच ज्यांची देवावर श्रद्धा आहे त्यांच्यासाठी देव म्हणजे निव्वळ एक कल्पना नसते. देव म्हणजे कठीण काळातली आशा असते, एक भक्कम मानसिक आधार असतो आणि संकटांना तोंड देण्याचं धैर्य देणारी शक्ती असते. चला आता या नाण्याची दुसरी बाजू बघूया. श्रद्धेच्या अगदी विरुद्ध म्हणजे तर्क आणि विज्ञानाचा दृष्टिकोन काय म्हणतो ते समजून घेऊ.
जे लोक तर्काने विचार करतात ते काही खूप मूलभूत आणि तितकेच बोचरे प्रश्न विचारतात. ते म्हणतात, ठीक आहे, देव आहे असं मानू, पण मग जगात इतका अन्याय का? इतकं दुःख का आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेकदा जे चांगले, सज्जन, निष्पाप लोक असतात त्यांच्याच नशिबी जास्त हालअपेष्टा का येतात?
या विचारसरणीचा मूळ पायाच वैज्ञानिक दृष्टिकोन आहे.
विज्ञान काय म्हणतं? जे सिद्ध करता येतं, ज्याचा ठोस पुरावा देता येतो, फक्त तेच स्वीकारा. प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ कार्ल सेगन यांचंच वाक्य आहे, तुम्ही जर एखादा असाधारण दावा करत असाल तर त्यासाठी तुम्हाला असाधारण पुरावाही द्यावा लागेल. सोपा आहे.
तर मग इथे आपल्याला दोन टोकांच्या भूमिका दिसतात, दोन वेगळी जगं दिसतात. एकीकडे आहे श्रद्धा, जी पुराव्या पलीकडे बघते आणि आयुष्याला एक अर्थ देते. आणि दुसरीकडे आहे तर्क, जो पुराव्याशिवाय एक पाऊलही पुढे टाकायला तयार नाही. त्याच्यासाठी पुराव्याशिवाय विश्वास म्हणजेच निव्वळ अंधश्रद्धा.
पण एक मिनिट थांबा. श्रद्धा आणि तर्क ह्या वादाच्या पलीकडे जाऊन एक तिसरा मार्ग असू शकतो का? एक वेगळा दृष्टिकोन? काय होईल जर देव ही बाहेर शोधण्याची गोष्टच नसेल तर?
आणि हाच तो तिसरा विचार आहे जो म्हणतो, देवाला मंदिरात किंवा आकाशात शोधू नका, त्याला माणसाच्या आत शोधा.
म्हणजे बघा, ह्या विचारानुसार देव कोणत्याही मंदिरात, मस्जिदीत किंवा चर्चमध्ये नाहीये. तो आहे आपल्या प्रत्येकाच्या आत. आणि तो फक्त विचारात नाही, तर तो आपल्या कृतीतून, आपल्या वागण्यातून दिसतो.
मग ह्या दृष्टिकोनानुसार देवाची व्याख्याच बदलते. देव म्हणजे काय? तर देव म्हणजे माणुसकी. स्वामी विवेकानंदांनी काय सांगितलं? नरसेवा हीच नारायण सेवा. याचा अर्थ काय आहे? जेव्हा कुणी दुसऱ्याचं दुःख समजून घेतं, कोणाला तरी निस्वार्थपणे मदत करतं, प्रामाणिकपणा दाखवतं, तेव्हा त्या कृतीतून जो चांगुलपणा दिसतो ना, तोच तर खरा देव आहे.
बरं, मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण कुठे येऊन पोचतो? ह्या सगळ्यातला खरा महत्वाचा प्रश्न कोणता आहे? एक गोष्ट आपण सगळ्यांनी मान्य करायला हवी. देव आहे की नाही या प्रश्नाचं एकच सगळ्यांना पटेल असं उत्तर नाहीये. आणि खरं सांगायचं तर कदाचित तशा एका उत्तराची गरजही नाही.
आणि मला वाटतं हाच मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे. खरा प्रश्न देव आहे की नाही हा नाहीये. खरा प्रश्न हा आहे की एक माणूस म्हणून आपण जगतो कसे, आपलं वागणं कसं आहे. कोणी देव मानो किंवा न मानो, शेवटी काय महत्वाचं ठरतं?
कारण विचार करा, जर जगातला प्रत्येक जण फक्त माणुसकीने, चांगुलपणाने वागायला लागला, तर मग देव आहे की नाही या प्रश्नाला काही अर्थ उरेल का? नाही, कारण तेव्हा हे जग आपोआपच एक खूप सुंदर जागा बनलेलं असेल, नाही का?
तर जाता जाता एक विचार मनात ठेवूया. कदाचित देव म्हणजे आकाशात बसून आपल्यावर नजर ठेवणारी कोणतीतरी शक्ती नाहीये. कदाचित देव म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आत, आपल्या कृतीमध्ये दडलेली एक शक्यता आहे, जी फक्त चांगुलपणाच्या रूपात बाहेर येण्याची वाट बघतीये.